S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Ghungroo electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
या लॉकडाऊनच्या काळात आलेली बेरोजगारी, वेतन कपात, इंधन दर वाढ, महागाई अशा संकट मालिकांचा सामना करत असतानाच आता सर्वसामान्यांपासून ते सर्व जनतेला महावितरण कंपनीच्या वीज बिलांनी शॉक दिला आहे. सर्वत्र वीज ग्राहकांना अव्वाच्या सव्वा वीज बिले आल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. कोरोना संसर्गाची साखळी तोडण्यासाठी करण्यात आलेल्या लॉकडाऊनमुळे आधीच सर्वसामान्यांना आर्थिक फटके बसत आहे. असंख्य नोकऱ्यांवर गदा येऊ लागल्यामुळे बेरोजगारी वाढत आहे. कंपनीकडूनही मोठ्या प्रमाणात वेतन कपात केली जात आहे. अशा संकटांचा सामना करताना मेटाकुटीला आलेल्या नागरिकांच्या खिशाला हाती आलेल्या वीज बिलांचे अव्वाच्या सव्वा किमतीचे आकडे पाहून खात्री लागणार आहे. होते नव्हते तेवढे पैसे लॉकडाऊनच्या अडीच तीन महिन्यांच्या काळात संपून गेलेले असताना या वीज बिलांचे आकडे पाहून अनेकांची झोप उडाली आहे. एप्रिल महिन्यात अवास्तव वाढलेले वीज दर आणि अतिरिक्त वीज वापर या दोन्हींचा विचार केला तरी अनेक बिलांचे समर्थन करता येणार नाही.
एम एस सी बीने जवळजवळ आता गेल्या तीन महिन्याचे बिल आकारले असं ते म्हणताय, परंतु याच्यात निव्वळ थकबाकी पण दाखवली आणि ते असं म्हणताय की मार्च महिन्याची थकबाकी ते दाखवली आहे आणि चार महिन्याची सरासरी याच्यात ते दाखवताय. एकीकडं म्हणताय का आम्ही ॲव्हरेज बिल काढून दिलं आहे आणि दुसरीकडं म्हणताय की इकडं थकबाकी. आम्ही विचारलं थकबाकी तर उडवडीचे उत्तर देतात, काहीतरी समाधान होणार नाही असं काहीतरी उत्तर देतात. आणि अक्षरशः चार महिन्यापासून प्रत्येकजण मेटाकुटीला आलेला आहे, कोणाचा उपचार रोजगार नाही, प्रत्येकाला घरातली भ्रांत पडलेली. आणि एम एस सी बीने म्हणजे एम एस सी बी म्हणजे महालूट करणारी कंपनी असं वाटायला लागलं. आणि अधिकारीसुद्धा उडवडीचे उत्तर देतात, पाहिजे तसे कस्टमरला कसं काय बुवा काय नाही त्याची माहिती देत नाही व्यवस्थित, आणि त्यामुळं शासनाने याची दखल घ्यावी असं मला वाटतं.
सरकारचं आणि केंद्र सरकारचं पाच टक्के बिलात माफ करणार होते, यांनी काही माफ केलं नाही. बिलाची आहे तेवढी रक्कम करून घेतली. परत पुढच्या बिलामध्ये वाढीव बिल आल्यावर आम्ही परत चक्रात मारायचं का कामधंदे सोडून? ही आमची मागणी आहे, ती पूर्ण करायला पाहिजे.
लॉकडाऊनच्या काळात वीज वितरण कंपनीकडून ग्राहकांचे मीटर रीडिंग घेतले नाही, तसेच वीज बिलेही दिली गेली नाहीत. त्यामुळे लॉकडाऊन संपल्यानंतर ग्राहकांना एकदम तीन महिन्यांचे वीज बिले दिले गेले आहेत. यासाठी सरासरी बिल आकारणीचा फॉर्म्युला वापरण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र ऑनलाईन वीज बिल भरलेल्या ग्राहकांना देखील सरासरी वीज बिले पाठवण्याचा गजब प्रकाराबाबत कुठलेही समाधानकारक उत्तरे मिळत नसल्याने नाराजी व्यक्त होत आहे. एस एन न्यूजसाठी तुषार काळे.
माझं नाव भगवान काळे. आम्हाला ह्या महिन्यामध्ये युनिट आले सातशे एकसष्ट युनिट आलेले होते टोटल. तर माझी शंका ही होती की चार महिन्याचं एक खटी सातशे युनिट आलेलं होतं आणि हे जा जास्त होतं, त्यामुळे मी आलेलो होतो. तर मी त्यांना प विचारलं सातशे युनिट एवढे कसं काय, त्याने मला एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे. आणि मी मागच्या महिन्यामध्ये ऑनलाईन बिल भरलेलं होतं, ते बिल होतं सतराशे साठ रुपये ऑनलाईन मी भरलेले होते. तर माझी शंका एवढीच होती की मागचं बिल मायनस करून यांनी दिलेलं आहे का, तर त्यांनी माझा सगळं सॉल्व केलेलं आहे प्रश्न आणि ते त्यांनी मायनस करून दिलेलं आहे.
राहणार Malegaon M I D C. माझं नाव सुनील अशोक आव्हाड. माझे रो वैयक्तिक चोवीस रूम असल्याने तर त्यापैकी ग्राहक क्रमांक त्रेचाळीस नंबरचं जे मीटर होतं ते ते एम एस सी बीच्या म्हणजे कोरोनाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी अंदाजे बिल लावलं, पण ते बिल ॲक्च्युली त्यांनी सतराशे एकोणतीस लावलं. सतराशे एकोणतीस लावलं, ॲक माझं बिल अकराशे तीस होतं. मी एम एस सी बीला साहेबांना भेटलो, साहेबांना साहेबांना विनंती केली, साहेब मी त्यांना माझा मीटरप्रमाणे मीटरप्रमाणे मीटरचा फोटो दाखवला. फोटो दाखवल्यानंतर साहेबांना सांगितलं, साहेब माझं असं असं बिल आहे, अकराशे एकोणतीसच बिल आहे साहेब. तर साहेबांनी ती माझी विनंती मान्य केली. माझं जे बिल होतं तेच साहेबांनी योग्य पद्धतीने मला बिल कमी करून दिलं. त्याबद्दल मी एम एस सी बीचे मनपूर्वक धन्यवाद.
बरं, महावितरण कंपनी सिन्नर एक उपविभागातर्फे मी सहाय्यक लेखापाल सिन्नर उपविभागातील सर्व ग्राहकांना ही विनंती करतो की आज कोरोनाच्या काळामध्ये आपण सर्व जे उपविभाग कार्यालयामध्ये आपल्या वीज बिलाच्या तक्रारीबाबत येत आहात, त्या बाबतीमध्ये उप सिन्नर एक उपविभाग यांच्याकडून सर्व ग्राहकांचे समाधान केले जाईल. गेल्या मागे आठ दिवसामध्ये आपल्या स्तरावर आपण रजिस्टर तयार केलेले आहे. त्यापैकी बाराशे सात लोकांनी आपल्याकडं भेट दिलेली आहे. त्यापैकी बाराशे चार लोकांचे समाधान झालेले आहे व इतरही ग्राहकांचे आज पण जे ग्राहक येत आहेत त्या ग्राहकांचे सिन्नर एक उपविभागातर्फे शंकांचे समाधान करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे स्थानिक प्रतिनिधी जे आहे त्यांच्यामार्फत कर्मचारी हे त्या उपनगरात येऊन आपल्या ग्राहकांचे वीज बिलांचे समाधान करणार आहे. तरी सर्व ग्राहकांना विनंती आहे की आपण कोरोना काळामध्ये घरी राहून आपल्या स्वतःची काळजी घ्यावी. काही बिलाच्या बाबतीत तक्रार किंवा काय असेल तर सिन्नर एक उपविभागामध्ये जे काही ग्राहक कर्मचारी आहे त्यांच्या फोनद्वारे आपल्या कंप्लेंटचे समाधान करून घ्या. धन्यवाद.